परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आपल्या सोबत आहेत.
ते येऊन गेले सगळे लोक आता,
गेले अनेक दिवस म्हणजे पूर्वीपासूनच चालत आलेला कर्नाटक आणि महाराष्ट्र वाद हा पुन्हा एकदा उफाळून आलेला पाहायला मिळतोय.
तीनशे लोक.
आपल्यासोबत परिवहन मंत्री आहेत. सर, गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष महाराष्ट्राने देखील पाहिलाय, कर्नाटकने देखील पाहिलेला आहे. कर्नाटकाच्या बसवरती महाराष्ट्र काळे शाई फेक करताय, तर त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या एस टी कर्मचाऱ्यांवरती काळी शाई फासली जाते. या सगळ्यांमध्ये समन्वय राखण्यासाठी परिवहन मंत्री म्हणून आपण काय पाऊल उचलणार आहात?
नाही बघा, शेवटी परिवहन मंत्री म्हणून माझी जबाबदारी माझ्या प्रवाशांची आणि माझ्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा देणे हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि मला हेही सुद्धा कळलं नाही, काल अचानक रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी ते काही कार्यकर्ते आले, तीन गाड्यांभरून त्यांनी बसच्या समोर गाडी उभी केली, प्रवाशांना बाहेर काढलं, आमच्या ड्रायव्हर कंडक्टरला मारलं, काळं फासलं, गाड्यांना काळं फासलं. जाणीवपूर्वक प्रसिद्धीसाठी किंवा काहीतरी राजकीय फायद्यासाठी जर ही कर्नाटकची मंडळी असं काही करत असेल तर ते चुकीचं आहे. मला ताबडतोब साडेदहाच्या दरम्यान ही बातमी कळल्यानंतर मी माझ्या परिवहन आयुक्तांना सांगून आधी गुन्हा नोंदवून घेतला आणि माझ्या जे ड्रायव्हर कंडक्टर आहे त्यांना संरक्षण आधी दिलं आणि बस मी जागेवर पोहोचवली. तसं तर कर्नाटक सीमावाद हा काही नवीन नाहीये. बेळगाव, कारवार, निपाणीसह कर्नाटक मधले जे राज्य आहे हे महाराष्ट्राचाच तो घटक आहे किंवा भाग आहे, असं गेल्या अनेक वर्षापासूनची समस्त महाराष्ट्राची मागणी आहे. आणि शिवसेने तर स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे ह्या विषयावर फारच गंभीर होते आणि आमच्या शिवसैनिकांनी अनेक आंदोलनं केली आहे. मला अभिमान आहे की ज्या पक्षाचा मी मंत्री आहे त्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय Eknath Shinde साहेब तब्बल दोन महिने कर्नाटकमध्ये कारावासामध्ये होते. आणि अशा वेळेस जर हे कर्नाटकची काही गुंड प्रवृत्तीची मंडळी येऊन आमच्या बस आणि आमच्या ड्रायव्हर लोकांना जर काळं फासत असतील तर ते अयोग्य आहे. मी ताबडतोब कारवाई करण्याचे माझ्या परिवहन व्यवस्थापकाला सांगितलं आणि त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत.
यापुढे असं होऊ नये किंवा कर्नाटक सोबत एक चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी आपण काही कर्नाटक सरकारशी समन्वय साधणार आहे?
नाही, साधायलाच हवा. मी माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या विषयावर आता मंगळवारी आमची कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटच्या दिवशी मी माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की यावेळेस ह्या विषयावर तुम्ही कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी बोलणं गरजेचं आहे. शेवटी भाषावाद किंवा सीमावाद, प्रांतवाद हा देशामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे, परंतु त्याचा अर्थ असा नव्हे ना की सर्वसामान्य गोरगरीब प्रवाशांना तुम्ही वेठीस धरणार, ड्रायव्हर कंडक्टरला मारहाण करणार, त्यांना काळं फासणार. ही जी भूमिका आहे ती भूमिका योग्य नाही. राजकीय पक्षाची भूमिका असणं गरजेचं आहे, त्यांची भूमिका तर असावी. आमची भूमिका आहे की कर्नाटकमध्ये कारवार आणि बेळगाव, निपाणी आमची आहे, परंतु अशा पद्धतीनं जर ते मारहाण करत असतील आणि कायदा हातात घेत असतील तर आम्ही काय हात बांधलेले नाही आहेत आमचे.
आम्ही पाहतो की पहिल्या दिवसापासून परिवहन मंत्री ऍक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळतात. गावाखेड्यातला गावाखेड्यातला हा एस टी ऍक्च्युली जाते, पण आता परिवहन मंत्री गुजरातला देखील जाऊन आलेले आहेत, बेंगलोरला देखील जाऊन आलेले आहेत. ह्या दोन्ही दौऱ्यांमधून नेमकं महाराष्ट्रातील जे एस टी प्रवासी आहेत त्यांना प्रवाशांना काय नेमकं मिळणार आहे?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या आमच्या सगळ्या मंत्र्यांसोबत आणि आमदारांसोबत त्यांनी चर्चा केली आणि त्याच वेळेस त्यांनी आम्हाला सूचित केलं की देशातल्या दुसऱ्या राज्यातील ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्या राज्यात आणणं, आपल्या राज्यातल्या चांगल्या गोष्टी त्यांना त्यांच्या राज्यात देणं. प्रामुख्याने कर्नाटकला मी जात असताना त्यांची परिवहन व्यवस्था जी आहे अतिशय चांगली आहे, चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. ओल्वो सारख्या मोठ्या मोठ्या बसेस त्यांच्याकडे आहे, स्लीपर कोच मोठ्या प्रमाणात आहे आणि बऱ्याच ठिकाणी स्वच्छता अतिशय चांगल्या त्यांच्या बसेसच्या आहेत. त्याचबरोबर मी आता गुजरातला जाऊन आलो सोमवारी आणि गुजरातमध्ये फक्त बस डेपो नाही आहेत, आता बस पोर्ट त्यांनी निर्माण केलेलं आहे. म्हणजे शॉपिंग मॉल ज्या पद्धतीचं असतं तशा प्रकारचे त्यांचे बस डेपो शॉपिंग मॉल सारखे आहेत. अतिशय चांगल्या सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत. ड्रायव्हर कंडक्टरना राहण्याची व्यवस्था आहे, एसी व्यवस्था आहे, त्यांना गरम थंड पाणी दिलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर रात्री एखाद्याची जर प्रवाशाची बस चुकली तर दोनशे पन्नास रुपयामध्ये त्या प्रवाशाची राहण्याची व्यवस्था आणि आंघोळीची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं ते एक बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून ते हॉटेल सारखं त्या ठिकाणी राहू शकतील. बंक बेड वगैरे त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे खूप चांगली व्यवस्था केलेली आहे आणि तशाच पद्धतीची व्यवस्था महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
नक्कीच, दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे. या साहित्य संमेलनामध्ये Sharad Pawar आणि नरेंद्र मोदी एकत्र आलेले पाहायला मिळाले. कसं पाहताय दोघांचंही नातं? म्हणजे बारामतीला आलेले त्यावेळेस स्वतः नरेंद्र मोदी म्हणाले की Sharad Pawar माझे गुरु आहेत आणि पुन्हा ही गुरु शिष्याची जोडी दिल्लीमध्ये पाहायला मिळाली.
बघा, जेव्हा बारामतीला आले होते त्याला भरपूर वर्ष निघून गेले आणि त्याच्यानंतर राज्याचं सत्ता वेगळ्या पक्षाची आली आणि त्यामुळे पवार साहेब कालच्या संमेलनामध्ये होते आणि संमेलनामध्ये असताना नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा जो प्रोटोकॉल आहे तो बाजूला सारला. आधी आपल्यापेक्षा वयानं दहा वर्षांनी मोठे असलेले शरद पवारांना त्यांनी बसायला खुर्ची दिली, नंतर स्वतः बसले. पण पवार साहेब बसल्यानंतर त्या बाजूचा ग्लास आणि बाटली उचलून त्यांनी पाणी भरून ग्लास त्यांच्या समोर ठेवला आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ते त्यांच्याशी चर्चा करत होते. आणि महाराष्ट्र आणि मराठी या याच्याबद्दल त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं, खरोखर म्हणजे देशाचा पंतप्रधान असावा तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींसारखा असावा असं प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला वाटेल अशा प्रकारचं त्यांचं काल भाषण आणि एकूण वातावरण काल होतं.
सर, ठाण्यामध्ये अनेक चर्चा रंगलेली आहे, सगळीकडे बॅनरबाजी सुरू झालेली आहे. चोवीस तारखेला वनमंत्री गणेश नाईकांचा जनता दरबार असणार आहे, तर त्यांच्याच पक्षाचे दोन आमदार म्हणजे संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांनी देखील आता आजपासून जनता दरबार घ्यायला सुरुवात केलेली आहे. पक्षांमध्ये काही म्हणजे अलबेल
नाही बघा, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची काम करण्याची वेगवेगळी कार्यपद्धती असते. माझी कार्यपद्धती वेगळी आहे.
गणेश नाईक साहेबांची कार्यपद्धती वेगळी आहे. ते जेव्हा पालकमंत्री होते ठाणे जिल्ह्याचे काही दहा वर्षापूर्वी, तेव्हा ते जनता दरबाराची प्रथा त्यांनी चालू केली आणि महाराष्ट्राचे मंत्री म्हणून मी महाराष्ट्रामध्ये जाऊन कुठेही जनता दरबार घेऊ शकतो, तर शेवटी ते माझं कर्तव्य आहे. आणि जनता दरबाराच्या माध्यमातून जर लोकांचे प्रश्न सुटत असतील तर वावगं काय, त्यामुळे त्यांनी जनता दरबार घेतलेले आहेत. आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून Eknath Shinde साहेब जेव्हा दहा वर्षापासून आज दोन टर्म ते पालकमंत्री आहेत, किती विकासाची कामं ह्या जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, त्यांची काम करण्याची पद्धती वेगळी आहे. ते जनता दरबार वगैरे घेण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन ते काम करतात, अशी त्यांची कार्यपद्धती आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांची कार्यपद्धती वेगळी आहे आणि नक्कीच आम्ही स्वागत करू त्यांचं. महायुतीमध्ये आम्ही आहोत, आमच्या जिल्ह्याचे ते मंत्री आहेत, जसं मी मंत्री आहे, जसं गणेश नाईक साहेब मंत्री आहेत, Eknath Shinde साहेब आमचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे पक्ष संघटना वाढण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेचे जर प्रश्न सोडवण्यासाठी कोणी जर जनता दरबार घेतला तर तो चुकीचं काय नाही. आता उद्या भविष्यामध्ये मी सुद्धा पालघरला जाऊन जनता दरबार घेणार आहे, त्यामुळे ते चुकीचं काय, वावगं काय, त्यात लोकांचे प्रश्न सुटतात आणि महायुतीचं सरकार हे लोकांचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही बसलेलो आहोत.
सर, शेवटचा प्रश्न आहे. एकंदरीत संपूर्ण निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती लढवली गेली महायुतीकडून, मात्र किशोर तिवारी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आहेत त्यांनी असं गौप्यस्फोट केलेला आहे की संजय राऊत ही स्वतःची भूमिका मांडतात, आम्हाला कुठेतरी हिंदुत्वाची.
किशोर तिवारी गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना उबाठा गटाचे मुख्य प्रवक्ते आहेत, ते विदर्भातले आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे हिंदीमध्ये सुद्धा ते पक्षाची भूमिका मांडतात. परंतु तुम्ही त्यांचं जर वाक्य सकाळचं ऐकलं असेल तर त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की निवडणुकीच्या दरम्यान हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती भूमिका तुम्ही मांडू नये अशा प्रकारचे त्यांना निर्देश देण्यात आले होते आणि ती हिंदुत्वाची भूमिका कदाचित आताही भविष्यामध्ये ते मांडतील, त्यामुळे मुसलमानांची मते जी आहे ती उबाठाला मिळणार नाही ह्या भावनेतनं त्यांना कदाचित त्यातनं पाय उतार केला असेल. परंतु आम्ही त्यांच्या जास्त ह्या विषयावर न बोलल्या बोलणं योग्य आहे, कारण त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आणि कोणावर आरोप करायचा तो त्यांनी केलेला आहे. त्यामुळे ह्या विषयावर किशोर तिवारी तुम्हाला चांगलं सांगतील, पण एक चांगला प्रवक्ता त्यांनी गमावला एवढं मात्र नक्की.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल.
हो, किशोर तिवारी पण माहिती आहे आम्हाला.
एकंदरीत पाहायचं झालं तर परिवहनचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं जे काही कर्नाटक असेल, बेंगलोर असेल, इथल्या ज्या काही चांगल्या सुविधा आहेत त्या महाराष्ट्रातील जनतेला, प्रवाशांना देण्यासाठी आम्ही तत्पर असल्याचं देखील परिवहन मंत्री यांनी सांगितलेलं आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.